जय हिंद. महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागाचे विभागीय उपायुक्त माननीय श्री सागर धुमकर साहेब तसेच सोलापूर जिल्ह्याच्या अधीक्षक अ, माननीय श्रीमती भाग्यश्री जाधव मॅडम, अ, उपअधीक्षक एस आर पाटील साहेब, त्यानंतर अ, कुर्डुवाडी विभागाचे निरीक्षक मोहिते साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि कुर्डुवाडी विभागामध्ये धडक कारवाई चालू आहे. या कालावधीमध्ये कुर्डुवाडी विभागाने आपल्या माढा, करमाळा आणि बार्शी मतदारसंघामध्ये एकूण चोवीस केसेस केलेले असून यामध्ये बावीस आरोपी अटक केलेले आहेत. यामध्ये पाच वाहने जप्त केलेली असून यामध्ये एक पिकअप चारचाकी वाहनही येते. यांचा टोटल मुद्देमाल सतरा लाखचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या केसेसमध्ये महत्वाची केस म्हणजे बार्शी अं, मतदारसंघामधील नारी या गावामध्ये गोवा निर्मित दारूची एक मोठी केस करण्यात आलेली असून यामध्ये विदेशी अं, गोवा निर्मित दारूचा एकूण मुद्देमाल दोन लाख त्र्याण्णव हजार रुपये जप्त करण्यात आलेला आहे. तसेच याच मतदारसंघातील दुसऱ्या केसेसमध्ये शेलगाव या गावामध्ये अवैध अं, दारूची वाहतूक करताना, गावठी दारूची वाहतूक करताना एक पिकअप पकडलेला असून त्याचा एकूण मुद्देमाल नऊ लाख आठ लाख एक्क्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. तसेच काल दिनांक बारा नोव्हेंबर रोजी बार्शी तसेच अं, माढा आणि करमाळा हद्दीमध्ये ड्रायडे असताना एकूण पाच केस केसेस केलेले असून यामध्ये चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. अं, सोलापूर जिल्ह्याचे अधीक्षक भाग्यश्री जाधव मॅडम तसेच निरीक्षक मोहिते साहेब यांच्या वतीने सर्व जनतेला आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी त्यांच्या निदर्शनास आल्यास अवैध दारू विक्री करताना किंवा वाहतूक करताना अं, समजल्यास या विभागाला अवगत करावे. धन्यवाद.